नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, Jyotish Tarankit या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण नवीन दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल या राशीफल अंतर्गत जा जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल या संदर्भातली आजची प्रथम राशी मेष. मेष या राशीला जानेवारी महिना कसा जाईल, एकंदरीतच सर्व सुसंगत राहील तर पतप्रतिष्ठा वाढेल, व्यावसायिक स्थिरता लाभेल तर घरातील वातावरण सुखमय, परदेश गमनाची योग येतील, स्पर्धा परीक्षामध्ये मोठे यश. तर या जानेवारी महिन्यात एकूणच मनाची चंचलता सर्व संधींना उधळून लावेल, त्यामुळे निर्णयावर ठाम राहणे आवश्यक आहे. शिक्षणातील काही बाबतीत अडचणी येण्याची शक्यता आहे. जरी शिक्षणात आणि अभ्यासात काही अडथळे आले तरी देखील शेवटी त्यात उत्तम यश लाभेल, लय सापडेल, दिशा सापडल्याने झालेला त्रास जाणवणार नाही. तर काही जणांच्या बाबतीत त्यांच्या वारसा हक्काच्या कामात अडथळा येण्याची शक्यता आहे. आपल्या आक्रमक स्वभावाला आपण मुरड घालावी अशी या महिन्याची मागणी आहे. तर प्राथमिक शैक्षणिक यश प्राप्त करण्यास हा महिना उत्तम असेल तर नवीन शैक्षणिक निर्णय घेण्यासाठी अतिशय उत्तम हा महिना राहील. वैवाहिक जीवनात नवीन पर्व सुरू होईल तर विवाह ठरवण्यासाठी उत्तम हा महिना राहणार आहे. अनेक भाग्यकारक घटना घडतील, त्यामुळे आयुष्यात नवीन पर्वास सुरुवात होईल. तर धनविषयक सर्व प्रश्न मार्गी लागतील, भावंडांच्या संदर्भातील अनेक प्रश्न मार्गी लागतील. तर अनेक जणांच्या मित्रांच्या सहकार्यातून त्यांना त्यांची बरीच कामं मार्गी लागतील. मित्रांच्या सहकार्याने नवीन पर्व सुरू होणार आहे. एकंदरीतच मेष राशीचं राशीचं हे जानेवारी महिन्याचं राशीफल होतं. आपण आमचं Jyotish Tarankit हे चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अनेक विषयावरचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे करणं जरुरी आहे. पुढच्या राशीच्या वेळी भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.